अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज दहा नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे माणूस लबाड झाला आहे, तो गोल गोल फिरवण्यात पटाईत झाला आहे, मात्र सत्य कटू असते, ते पराजित होत नाही. हे सर्वांना कालांतराने पटते. माणूस लोकप्रिय होण्यासाठी लबाडी करतो, पण लबाडी म्हणजे आखूड पांघरून. आखूड पांघरून तोंडावर पांघरावे तर पाय उघडे व पाय जाग झाकावे तर तोंड उघडे. तीच अवस्था अंथरुणाची. शरीर आखडून आखडून जीव बेजार होतो, म्हणून जीवनात आचार विचार चांगले असावेत. त्यास गुरुभक्तीची जोड मिळण्यास्तव <clears throat> हर प्रयत्नाने प्रयत्न करावा. <clears throat> एखाद्या गरजवंताने तुमच्या पुढे हात पसरला तर भगवंताचे आभार माना, कारण तो एवढा समर्थ असूनही त्या गरजवंतासाठी तुमची त्याने निवड केलेली आहे. कितीही पूजा पाठ करा, मात्र कोणाचे मन दुखवाल तर पूजा निरर्थक होईल. तुम्ही जिथे जाल तिथे श्री गुरु यशवंतांना बरोबर घ्या, सर्व काही बरोबर होईल. मग मन पाप करण्यास धजवणार नाही, पुण्यसंचय वाढेल. नारदानी भगवंताला विचारले, तू कुठे असतोस? यावर भगवंतानी उत्तर दिले, मी वैकुंठात नसतो, योग्यांच्या हृदयात नसतो, बायकोजवळही नसतो. जिथे माझा भक्त भगवत गुणगान गातात नाचतात तिथे मी असतो. संतांचे उच्चिष्ट म्हणजे त्यांचा प्रसाद सेवन करावा, अर्थात त्यांची शिकवण, ग्रंथ, अभंग यातील ज्ञान सेवन करावे. संतांचे विचारधन हेच खरे धन. भक्तीचा मळा फुलवायचाच, पण तो व्यवहारातही फुलवावाच. संतांची संगत आनंदाची पंगत फुलवेल, आनंदाचे डोही आनंद तरंग उमटतील, यात संशय काय?
संगत करताना विचाराने मोठे असणाऱ्यांची संगत करावी, आपण आपोआप मोठे होऊ, अन्यथा छोटे ते छोटे राहू. आहार, विचार, आचार हे संत संगतीमुळे बदलतात. आपले कल्याण होते. नारद संगतीने वाल्याचा वाल्मिकी होतो, हे संत संगतीचे मोठे उदाहरण होय. तिथे सर्वच सात्विकता असते. उंची गाठण्यासाठी दृश्य अदृश्य मार्गाने आपल्याला पावलोपावली आपल्यासोबत उभे राहणारे आपले आभाळ म्हणजे श्री गुरु. जन्माला येऊन जाईपर्यंत तुम्ही काय काय मिळवलं हे महत्वाचं नसून जाईपर्यंत काय काय टिकवलं हे महत्वाचे आहे. संतांच्या पायी अंतःकरणाची विशालता असते. त्यांना भिक्षा मिळाली नाही, त्या ज्ञानदेवाने जगासाठी देवाकडे पसायदान मागितले. खळांची व्यंकटी सांडवली, परस्परात प्रेम वृद्धिंगत केले. जे का रंजले गांजले त्यांना तुकारामाने हृदयाशी धरले. अपकार करणाऱ्यावर उपकार करण्याची विशाल बुद्धी त्यांच्या ठाई असल्याने समाजातील हृदयात ते परिवर्तन करू शकतात. लंकेत गेल्यावर मारुतीरायांनी बिभीषणाला बोलता बोलता प्रश्न केला, अनाचाराने कोंदलेल्या या वातावरणात आपण इतक्या सत्वशीलपणाने कसे राहू शकता? यावर त्यांनी उत्तर दिले, बत्तीस दाताच्या काटेरी कुंपणात जशी जीभ अलगद वावरताना दिसते तसे तसे मी गुरुनामाला जीभ वाहिल्यामुळे हे जमते. आजच्या काळात दूषित वाचा वातावरणात जो सद्गुरु नामाची कास धरून राहील त्याला असे सत्वशील खास राहता येईल. नामस्कार नामस्मरण करताना आपण त्यांना पाहू शकत नाही, पण तो आपल्याला पाहत असतो. भगवंताचे प्रेम येण्यासाठी तीन गोष्टीची आवश्यकता असते. पहिली गोष्ट संतांची संगत, दुसरी गोष्ट सद्विचारांची जोपासना व तिसरी गोष्ट अखंड नामस्मरण. या तिन्ही गोष्टीमुळे नामात प्रेम येईल व भगवंताची ओढ वाढेल. देवाला मिळवण्यासाठी आपल्या हृदयाचे दरवाजे उघडे ठेवावेत. श्री गुरूंच्याकडे गेल्यानंतर हृदयात असणारा तो देव आपल्या सोबत न्यावा, उत्तम उत्तम प्रपंच करावा. याबद्दल त्या प्रपंचात श्री गुरुचे अढळस्थान असावे. त्यांना विसरून प्रपंच सुखाचा होईलच कसा? हा कृतज्ञ विचार कायम मनात राहावा, मग आपला प्रपंच सुखाचा होईल यात संशय नाही, पण परमार्थही तेवढाच आनंददायी होईल, मोक्षदायी होईल यात संशय नाही. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो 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 यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.